नमस्कार मित्रांनो, सध्या सोशल प्लॅटफॉर्मवर गाजत असलेला विषय म्हणजे मालदीव आणि भारत यांच्यामध्ये उदयाला आलेला वाद. काल एकाच दिवसात पन्नास हजार मालदीवकरांनी एकच गोष्ट गुगलवर सर्च केली, ती म्हणजे पर्यटन क्षेत्रात जगताच्या सर्वतोमुखी एकच नाव आहे, ते म्हणजे Lakshadweep. या अचानक लोकांमध्ये या जागेविषयी उत्सुकता निर्माण का झाली याचा विषय बराच खोल आहे. आपण थोडं मागे जाऊन पाहू याची पार्श्वभूमी. Maldives आशियातील सर्वात लहान देश ही त्याची पहिली ओळख. फक्त सुन्नी मुस्लिम इथे राजरोसपणे आपल्या धर्माचा अनुनय करू शकतात. सव्वीस जुलै एकोणीसशे पासष्ट रोजी Maldives ब्रिटिशांच्या जोखडातून मुक्त झाला. मालदीवला अधिकृत देश म्हणून सर्वप्रथम मान्यता देणारा आणि त्याच्याशी राजनैतिक संबंध सुरू करणारा देश म्हणजे भारत. इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटल आणि फॅकल्टी ऑफ इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी ही मालदीवला भारताची भेट आहे. सव्वीस डिसेंबर दोन हजार चार रोजी सुनामीच्या तडाख्यात सापडलेल्या मालदीवच्या मदतीला सर्वप्रथम धावली ती इंडियन नेव्ही आणि एअरफोर्स. दोन हजार आठ आणि अकरा साली प्रत्येकी शंभर दशलक्ष डॉलर्सची क्रेडिट लाईन भारताने मालदीवला दिली. दोन हजार नऊ साली मालदीवमध्ये उद्भवलेल्या अभूतपूर्व डॉलर्सच्या टंचाईवर मात करण्यासाठी तेथील सरकारने शंभर दशलक्ष डॉलर्सचे अमेरिकन ट्रेझरी बॉन्ड्स वितरित केले, जे एक गठ्ठा स्टेट बँकेने घेतले. पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी अनेक भारतीय उद्योजकांनी तेथे अब्जावधी डॉलर्स ओतले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मालदीवमध्ये सत्तापालट करण्याचा प्रयत्न अब्दुल्ला लुथुफी यांच्या नेतृत्वाखाली मालदीवच्या एका गटाने केला होता आणि श्रीलंकेतील पीपल्स लिबरेशन ऑर्गनायझेशन आणि तमिळ इलम या तमिळ फुटीरवादी संघटनेच्या सशस्त्र भाडोत्री सैनिकांनी त्यांना मदत केली होती. Maldives सरकारच्या विनंतीवरून ऑपरेशन कॅक्टस ही योजना राबवून भारतीय लष्कराने हा प्रयत्न हाणून पाडला. याची बरीच मोठी यादी होईल, तुर्तास इथे थांबतो. दरम्यानच्या काळात चीनने या देशात चंचुप्रवेश केला, मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली, त्याचबरोबर भारतविरोधी वातावरण देखील बनवले. येथील विरोधी पक्षांनी गेल्या सप्टेंबरमध्ये फक्त एकच अजेंड्यावर निवडणूक लढवली, ती म्हणजे इंडिया आउट. मालदीवचे राष्ट्राध्यक्ष डॉक्टर मुइजू यात आघाडीवर होते. भारताचं मालदीवमध्ये अस्तित्व पुसून टाकणे या एकाच अजेंड्यावर त्यांनी निवडणूक लढवली, जिंकली आणि ते राष्ट्राध्यक्षसुद्धा बनले. गेल्या कित्येक वर्षापासून काही महत्त्वाच्या ठिकाणी भारताचे सत्याहत्तर जवान आणि तंत्रज्ञ मालदीवमध्ये कार्यरत होते. राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांनी भारताला विनंतीवजा सूचना केली की भारताने आपले सर्व जवान व तंत्रज्ञ काढून घ्यावेत. पहिली ठिणगी तिथेच पडली. नव्या सरकारमधील काही मंत्री अधूनमधून भारतविरोधी गरळ ओकतच होते. नव्या सरकारचा भारतविरोधी चीनधार्जिणा कल उघड उघड दिसत होता.
मालदीवचे सर्व अर्थकारण पर्यटन उद्योगावर अवलंबून आहे. दोन हजार एकवीस बावीसमध्ये अडीच पावणे तीन लाख भारतीयांनी मालदीवला भेट दिली होती आणि हा आकडा उत्तरोत्तर वाढतच आहे. थोडक्यात मालदीवच्या पर्यटनाला सर्वात मोठा हातभार लागतो तो भारतीयांकडून. अशा या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसात एक घटना घडली, त्याचे परिणाम सर्व पर्यटन जगतावर उमटले. ही भारत सरकारची जाणीवपूर्वक केलेली चाल होती की जे झाले ते आपसुकच झाले, याबद्दल माझे तरी कोणतेच ठाम मत नाही. आपल्या पंतप्रधानांनी विश्रांती करता Lakshadweep निवडलं, त्याचे बरेचसे फोटो आणि इतर सामाजिक माध्यमांवर झळकले. त्यांनी एक निवेदनही प्रस्तुत केलं की दोन हजार चौदापासून अंदमान निकोबार बेटांवर पर्यटकांचा ओघ दुपटीने वाढला आहे आणि द्वीपसमूहातील पायाभूत सुविधांच्या विकासामुळे येत्या काही वर्षात त्यात अनेक पटींनी वाढ देखील होईल. या निवेदनाचे पर्यटन क्षेत्रात खळबळ माजवली. भरीस भर म्हणून मालदीवच्या तीन मंत्र्यांनी भारतविरोधी ट्विट केले जे आक्षेपार्ह होते. एका मंत्र्याने तर लिहिलं, चाल छान आहे, मात्र आमच्याशी स्पर्धा करण्याची कल्पना भ्रामक आहे. आम्ही देत असलेली सेवा ते कधीच देऊ शकणार नाही. ते इतके स्वच्छ कसे असू शकतात? हॉटेल्सच्या खोल्यांमध्ये कायमस्वरूपी वास ही सर्वात मोठी अडचण असेल. आणि हे कोणी लिहिलंय तर एका अशा देशाचा मंत्री ज्या देशाची आर्थिक स्थिती अगदी कमी आहे, ती म्हणजे जी डी पी मालदीवची फक्त सहा पॉईंट पाच बिलियन आहे आणि गौतम अडाणीची नेटवर्थ ही एकशे एक बिलियन आहे. दुसऱ्या एका मंत्र्याने तर पंतप्रधानांवर चिखलफेक केली आणि मग हा जो वाद आहे तो आणखीनच चिघळत चिघळत गेला. तर अशा प्रकारे बायकॉट मालदीवचे धोरण सर्व भारतीय पर्यटकांनी उचलून धरले आणि मग मालदीवच्या राष्ट्राध्यक्षांना जाग आली. हे जर असेच चालू राहिले तर जगभराच्या पर्यटकांचा ओघ Lakshadweep कडे वळू शकतो हे त्यांनी जाणले आणि भारतीय चित्रपटसृष्टीने देखील एक दिलाने पंतप्रधानांच्या मागे उभी राहिली आणि सर्वांनी Lakshadweep बद्दल सुंदर सुंदर ट्विट्स केले आहेत. आणि त्याच दिवशी रात्री साडेआठ वाजता मालदीवच्या राष्ट्राध्यक्षांनी तडकाफडकी एक निवेदन काढून त्या तिन्ही मंत्र्यांना मंत्रिमंडळातून काढल्याची घोषणा केली. त्या तिघांनी केलेले ट्विट हे त्यांचे वैयक्तिक मत असून त्याला माझ्या सरकारचा पाठिंबा नाही असे निवेदन इंडिया आउटचा नारा देणाऱ्या राष्ट्राध्यक्षांनी प्रस्तुत केले. इतकेच नव्हे तर तमाम भारतीयांची माफी मागणारी एक पोस्टही त्यांनी ट्वि ट्विटरवरून टाकली, जी काही कारणाने नंतर त्यांनी काढून टाकली. थोडक्यात आमची Lakshadweep आणि अंदमान बेटेही काही कमी सुंदर नाहीत. यापुढे भारतीयांचा जास्तीत जास्त कल Lakshadweep व अंदमान निकोबार बेटांकडे असणार हे तर उघड उघडच आहे. पण पायाभूत सुविधांची रेलचेल झाल्यावर जे पुढील पाच वर्षांचे सरकारी उद्दिष्ट आहे, इथे पर्य देशी पर्यटकांचा ओघ देखील वाढेल. मालदीवला कचाट्यात जर पकडलं, कारण जर असे झाले तर पर्यटन हा एकमेव उद्योग असलेल्या मालदीवला मोठ्या संकटातून जावे लागेल आणि चिनी ड्रॅगन त्याचीच तर वाट पाहतो आहे. ही माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बोलत नाही.